शिंदेची शिवसेना उठावाच्या मूळ मुद्द्यावर. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan_Live. तत्कालीन महाविकास आघाडी सरकारमध्ये असताना शिवसेनेच्या आमदारांना अर्थमंत्री अजित पवार यांच्याकडून निधी मिळत नाही, त्यावर उद्धव ठाकरे गंभीर नाहीत. त्यामुळे पुन्हा आमदार म्हणून निवडून येण्यासाठी शिवसेनेच्या आमदारांनी एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली उठाव केला. त्यानंतर गुजरात व गुवाहाटी असा प्रवास झाला व राज्यात महायुतीची सत्ता स्थापन झाली. पुन्हा निवडणुका झाल्या. या सरकारमध्ये शिंदेच्या शिवसेनेला उपमुख्यमंत्री आणि इतर मंत्री पदं मिळालीत, परंतु शिंदेचा स्वतःचा पक्ष निर्माण झाल्यानंतरही पुन्हा शिंदेची शिवसेना उठावाच्या त्याच मूळ मुद्द्यावर उभी आहे. अर्थमंत्री अजित पवार निधी देत नाहीत अशी एकनाथ शिंदे यांनी अमित शहा यांच्याकडे तक्रार केली आहे. महाविकास आघाडीत ज्या तक्रारीचं भांडवल करून उठाव झाला त्याच तक्रारी किंवा त्याहून अधिक तक्रारींचा पाढा वाचण्याची वेळ एकनाथ शिंदे यांच्यावर आली आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीला झुकते माप दिले जात आहे, तर शिंदेच्या शिवसेनेला दुजाभाव दिला जात आहे. निधींच्या वाटपात शिंदेच्या शिवसेनेवर अन्याय होतोय अशी तक्रार एकनाथ शिंदे यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याकडे केली आहे. महायुतीच्या सरकारमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला झुकते माप आणि शिवसेनेशी दुजाभाव केला जात असल्याची तक्रार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याकडे केली आहे. तसेच निधी वाटपात आपल्या पक्षाच्या मंत्र्यांना डावलले जात असल्याचेही एकनाथ शिंदे यांनी अमित शहा यांच्या निदर्शनास आणून दिले आहे. महायुतीचे सरकार चालवताना शिवसेनेवर अन्याय होत असल्याचा मुद्दा एकनाथ शिंदे यांनी उपस्थित केला. एस टी कर्मचाऱ्यांच्या वेतनासाठी आवश्यक निधी देण्याची लेखी हमी गेल्या वर्षी झालेल्या संपाच्या वेळी शासनाने देऊनही निधीची तरतूद न केल्याने त्यांच्या पगारात अडचणी आल्या व एकनाथ शिंदे यांनी अर्थ खात्याशी चर्चा केल्यावर निधीची तरतूद झाली. तसेच वित्त खाते हे अजित पवारांकडे असल्याने राष्ट्रवादी काँग्रेस व भाजपच्या आमदारांना पुरेसा निधी मिळतो, मात्र शिवसेनेच्या आमदारांवर निधी वाटपात अन्याय होतो. महायुती सरकार चालवताना शिवसेनेला सापत्न वागणूक मिळत असल्याची एकनाथ शिंदे यांची तक्रार आहे. तसेच रायगडचे पालकमंत्रीपद भरत गोगावले यांना न देता राष्ट्रवादी काँग्रेसच्या अदिती तटकरे यांच्याकडे देण्यात आले होते. नाशिकचे पालकमंत्री पदही शिवसेनेला देण्याची भाजपची तयारी नाही. रायगड व नाशिकच्या पालकमंत्री पदाचा तिढा अद्याप सुटलेला नाही. एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री असताना सुरू केलेल्या अनेक योजना निधीचे कारण पुढे करत बंद केल्या जात आहेत. वित्त विभागाकडून निधी वाटपात भेदभाव केला जात असून आपल्या पक्षांच्या मंत्र्यांच्या विभागाचे प्रस्ताव रोखले जात असल्याची एकनाथ शिंदे यांची नाराजी आहे. सरकार येऊन पाच महिने झाले तरीही शिवसेनेच्या मंत्र्यांना खाजगी सचिव, विशेष कार्य अधिकारी आणि मंत्री कार्यालयातील अधिकाऱ्यांच्या नियुक्तीला मुख्यमंत्री कार्यालयाकडून मान्यता मिळालेली नाही. भाजप आणि राष्ट्रवादीच्या बहुतांश मंत्र्यांच्या कार्यालयात अनेक सेवानिवृत्त आणि वादग्रस्त अधिकारी कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्यांना मुख्यमंत्र्यांनी मान्यता दिली आहे. मात्र शिवसेनेच्या अनेक मंत्र्यांना वेगळा न्याय दिला जात असल्याची बाबही एकनाथ शिंदे यांनी अमित शहा यांच्या कानावर घातली. महाविकास आघाडीत असताना एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेच्या आमदारांच्या सन्मानासाठी उठाव केला. त्या उठावानंतर संधी शोधून ठरवूनच एकनाथ शिंदे यांच्या सोबतच्या आमदारांनी उद्धव ठाकरे व आदित्य ठाकरे यांच्या विरोधात टोकाची व विरोधाची भूमिका घेतली. महाविकास आघाडी सरकारमध्ये असताना ज्या तक्रारीच्या मुद्द्यांवरून एकनाथ शिंदे यांनी उठाव केला त्याच तक्रारींचा पाढा पुन्हा वाचण्याची वेळ एकनाथ शिंदे यांच्यावर आली आहे. दुर्दैवाने एकनाथ शिंदे आता तक्रार करण्यापलीकडे काहीही करू शकत नाही. उठाव किंवा बंड याबाबत विचार सुद्धा एकनाथ शिंदे करू शकत नाहीत. एकूण परिस्थितीत एकनाथ शिंदेची शिवसेना उठावाच्या मूळ मुद्द्यावर उभी आहे. यावरील तुमचं काय मत आहे ते आम्हाला comment बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan_Liveला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.